Good morning, Shri Swami Samarth. Malini lifestyle या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज काही पाच वाजले तेव्हापासूनच व्हिडिओला सुरुवात मी केलेली आहे आणि आता मी पाच वाजले त्यामुळे सायंकाळचा चहाची तयारी सुरू आहे, कारण ट्युशन नेमकं सुटलं आणि साहेब पण येण्याची वाट मी बघत होते, कारण साहेब आता येतात म्हटलं दोघांचा चहा एकदाच होतो. तर त्यामुळे मी दुधावरची साय वगैरे तोपर्यंत काढून घ्यावी म्हटलं. सकाळी दूध तपवलं तर फ्रीजमध्ये सायंकाळपर्यंत सायही चांगली येते. बघा गोंधळ असा झाला की साईच्या डब्यात साय टाकण्याऐवजी मी ताकाच्या डब्यामध्ये साय टाकून दिलेली होती. त्या आत्ता म्हटलं जाऊ दे, आता ताकाच्या डब्यात जरी साय टाकली तरी काही हरकत नाही. ज्यावेळेला परत पूर्ण साय आता त्यातलं ताक थोडं ओतून घ्यावं आणि बाकीचं ठेवावं आणि नंतर ती साय साईच्या डब्यात टाकून द्यावी. आणि आता पाहिलं तर नवरात्री दोन ते तीनच दिवसावर मला दिसली, कारण सोमवारी नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि माझा दसरा तर काहीच काढणं झालेला नाही आहे आणि कुठून दसरा काढायला सुरुवात करावी हाही मला विचार पडलेलाच होता. आणि यावर्षी तब्बल अकरा दिवसाची नवरात्र पण आलेली आहे. तर आता दसरा काढायला सुरुवात मी कपाटापासून सुरुवात केली. कपाटावरचे सगळे कपडे बाहेर काढले, कारण कपाट हे स्वच्छ पुसून घ्यायचं होतं आणि डबल व्यवस्थित घड्या करून साड्या ह्या ठेवायच्या होत्या, कारण महालक्ष्म्यामुळे थोडा कपाटामध्ये गर्दा झालाच होता. सण आला की सणामुळे थोडासा गर्दा होतोच, पण आता आपल्याला नवरात्रीच्या नऊ साड्या पण बाजूला काढून ठेवायच्या आणि कपाट पण स्वच्छ करून घ्यायचं होतं. तर कपाटात श्री विठ्ठलाची पण काचेची मूर्ती मी कुठे आता ती कसं बाहेर जर ठेवली तर कुठे धक्का लागतो म्हणून मी तिला कपाटामध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवलं होतं.
एवढ्या कपड्याचा ढीग पडलाय आता इथे आणि एवढ्यांच्या घड्या आता घालायच्यात आणि भरपूर साड्या अशा काही होत्या त्या आता त्या बाजूबाजूला करून ठेवायच्यात, कारण काठपदराच्या साड्या बाजूला ह्या साड्या बाजूला असल्या की ल लवकर लक्षात येतात आपल्याला घ्यायला. आणि नवरात्रीच्या आता नऊ साड्या पण बाजू दहा साड्या म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवस ज्या घालायच्या, पण यावेळेस नवरात्री अकरा दिवसाची आहे तर अकरा साड्या बाजूला काढून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्यावेळेला गोंधळ होणार नाही आपल्याला, कोणती घालू कोणती घालू या विचारातच वेळ जातो.
तर साड्यांच्या घड्याला सुरुवात केलेली आहे, कारण बघा आपल्याला वाटतं कुठली साडी घालावं कुठली साडी घालावं मेळच लागत नाही. पण ज्यावेळेला आपण कपाट पूर्ण काढलं ना त्यावेळेला आपल्याला समजतं अरे बापरे आपल्याकडे एवढ्या साड्या आहेत आणि खरंच मी त्यावेळेला ही साडी घातली नाही, ही साडी त्यावेळेला घातली असती तर किती चांगलं वाटलं असतं. पण त्यावेळेला ती लवकर नजरेत आलीच नाही आणि लवकर डोळ्यासमोर आली नाही आणि सुचलंही नाही की ती साडी घालावी म्हणून. आणि साड्यांच्या घड्या तर करून घेतल्यात आता आणि म्हटलं चला आता कपाटाला स्वच्छ पुसून घेऊया, कारण एक थोडासा ओला कपडा करून कपाटाला मी पुसून घेतलं की का कारण नवरात्रीमध्ये सर्व काही ओलं करून पुसलं जातं, कारण कोरड्यानं पुसलं जात नाही, कोरडी नवरात्र दसरा हा काढला जात नाही, म्हणून मी तो पुसून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि साहेब पण यायची वेळ झालेली आहे, म्हणजे साहेब आले होते पण परत त्यांना शेतामध्ये ते बाहेर गेले तर की शेतात काही आणावं हे त्यांना वाटलं आणि मी कपाट पुसून ठेवलं. आता कपाट वाळेपर्यंत बघा आणि दिदी म्हणत होते की मग आम्हाला डान्स करायचा, कारण त्यांची प्रॅक्टिस आता नवरात्रीसाठी सुरू असेल. आणि म्हणे मी म्हटलं पोच द्या, तर बघा त्यांची पोच कशी आहे. तर ती खरंच आजकालच्या लेकरांचं काही सांगताच येईना, ते काय करतील छोटे लेकरं पण.
हा चला वैष्णव ये, तू फिंगा कर. वा, मग तुझा काय फिंगा आहे का? फिंगा ग पोरी फिंगा ग पोरी फिंगा. वा, गाणं लावते का
मला देवीचा आहे.
देवीचा? हा तू करून दाखव.
का मग मी नाही करणार?
का बरं नाही करणार? तुला लाज वाटते का?
नाही. तिला येत नाही वाटतं.
हा, का बरं ग?
येते येतंय पण मी करू शकत नाही.
का बरं ग? का ग? कशाची पानं आहेत ते?
पैसे बनवले.
पैशाची पानं. बघू दे, बघू दे इकडं. बापरे, बघू दे कोणती कोणत्या झाडाची पानं तोडलीस तू? आधी पैसे आहेत का ग तुझे? वा, आधी कसा खेळ खेळता का? कसा खेळता?
एक बाळाला झोका देते, एक एक झोपतय आणि एक खिचडी बनवतय आणि एक किराणाचं सामान आणतय.
बापरे, एवढे का?
घरी असल्याने त्यांच्यासोबत वेळ कसा जात जातो हे कळतच नाही. पण इकडे माझा एवढा भरपूर गर्दा पडलेला आहे, हे पण आवरायचा राहिला होता. आणि बघा यामध्ये मला काय सापडलं, खूप दिवसापासून मी त्याला शोधत होते पण सापडत नव्हता. तर तुम्हाला वाटेल हे काय आहे, तर आमच्या लग्नाचा जो पंचवीसवा वाढदिवस होता, म्हणजे त्याला सिल सिल्वर जुबली असं आपण म्हणतो ना, तर ते आम्ही दोघांनी म्हणजे एक एक जण आणि दोन आणि एक जणांनी पाच त्यावर लिहून असं पंचवीसचा आकडा तयार करून आम्ही ठेवला होता. तर ते कपाटामध्ये मी व्यवस्थित ठेवला, कारण नजरेसमोर मी ते नेहमीच ठेवत असते. कपाट उघडलं की तो मला दिसतं, बाहेर ठेवावं तर धूळ होते. आणि आता साहेब साहेबांचं कपाट आवरत होते आणि मी माझं कपाट आवरत होते, कारण त्यांचे कपडे कोणते ठेवायचे, कोणते खराब झाले ते त्यांना विचारलेलंच बरं, कारण उद्या नको की बाबा तू माझे हे चांगले होते टाकून दिले किंवा असं. म्हणून मी त्यांना म्हटलं चला तुमचं कपाट तुम्हीच आवरा, दोन्ही फायदे, आपलाही फायदा, ते कपाट आवरू लागतात आणि कपड्यांचा पण गोंधळ होणार नाही. त्यांना लागतात तसे कशी ते घेतात तर तसे त्या व्यवस्थित ते ठेवून देतात. त्यांना कोणते पाहिजे ते त्यांनी व्यवस्थित वर ठेवले आणि त्यांना जे पाहिजे नव्हते ते त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांनी ठेवलं, ते बरं असतं. कारण तेच कपाटाला जातात, आपले कपडे घेतात, तर त्यांना ते लवकर मग सापडतील. कारण नवरात्रीमध्ये ते आपल्याला म्हणणारे नाही की कपडे दे कुठे आहेत, तूच कुठे ठेवली म्हणून. तर हे एक बरंच झालं. आणि कपाट आवरताना खरंच बऱ्याच गोष्टी अशा आपल्याला सापडतात. आता इथे फायनली कपाट तर आवरून झालेलं आहे माझं. आणि बघा साड्या अशा ठेवल्यात मी, कारण एकावर एक घड्या जर ठेवल्या ना तर ती साडी मला दिसतच नव्हती लवकर, त्यामुळे मी त्याला असे पुटोळे करून अशा साड्या ठेवल्यात की लवकर त्याचा रंग, कलर आणि ती साडी लवकर पूर्ण आपल्याला ओळखायची. जी पाहिजे ती पुटोळी ओढायची आणि एकावर एक असल्या ते पडत पण नाहीत. तर त्याचा आता खाली ब्लाऊज पीस आपण अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या इकडं तिकडं, ते आपण व्यवस्थित करून घेतल्या आणि महालक्ष्मीचं साहित्य वेगळं करून घेतलं, बाकीचे साहित्य पण वेगळं करून बाजूला ठेवून दिलं आणि वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये ठेवलं. म्हणजे ही कॅरीबॅग आता महत्त्वाची नाही. आणि बघा यामध्ये पिको फॉलला टाकायच्या साड्या पण राहिलेल्या आहेत काही, तर त्या पण आता टाकाव्या लागतील, कारण नवरात्रीत कोणती साडी घालावी, कारण यात व्हाईट रंग कलर पण मला दिसतंय. माझ्या माझ्या पसंतीचे दोन कलर यामध्ये आहेत. त्या दहा अकरा साड्यामध्ये मला ही पण साडी आता ठेवायची आहे, कारण व्हाईट रंगाची साडी पहिल्याच दिवशी पांढरा रंग आहे ना, तर ते पण चालतं. म्हटलं चला आता याला पण देऊन यावं आपण त्या बाईकडे, म्हणून त्याला पण मी एकत्र करून आता ठेवलेलं आहे. तर ह्या जे गर्दा आवरत होते ना, तर खरंच जुन्या आठवणी पण खूप येतात, कारण एवढं संपूर्ण कपाट आपण वर्षभर मी तर काढत नाही. बाकीच्यांचं काय माहिती, हे एकदा एक कप्पा काढेल किंवा ती साडी घेईल ती काढेल, संपूर्ण कपाटातला गर्दा काढून पुसून स्वच्छ म्हणजे आपल्याला दसरा काढताना नवरात्रीतच होतो. ज्यावेळेला मी माझा खालचा कप्पा आवरत आवरत आहे त्यावेळेला साहेबांच्या कपाटात पण काही अशा सामान आहे बघा, जे बरंच आपल्याला लागणारं म्हणजे डेकोरेशनचं वगैरे, तर मी त्यांच्या कपाटामध्ये खाली ठेवून देत असते ते सामान, कारण ते कप्पा रिकामा आहे. तर कारण ओमचे कपडे ते थोडेच आहेत, तर ते कप्पा कप्पा आता रिकामाच राहतो, तर त्यामुळे त्यांच्या तिथे मी ते सामान ठेवते. त्यांना ते म्हटलं ते पण आता तुमच्या कपडे आवरले तसे ते पण आवरून ठेवून द्या. मग ते आता मला मदत नेहमीच करतात साहेबांची. मी तुम्हाला नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की साहेब मला मदत करतात, त्यांची मदत मला भरपूर होते, म्हणून एवढं सगळं काही मला जमता जमतो. कारण ढोकळ्याचा पिठाचा व्यवसाय, त्याचबरोबर ट्युशन आणि त्याचबरोबर यूट्यूब चॅनल हे एक आहे माझं, आणि दुसरे एक श्री स्वा स्वामी सेवा मार्ग म्हणून चॅनल आहे. हे दोन चॅनल सांभाळायचे म्हटलं तर आणि दोन तीन व्यवसायाचं सांभाळायचे म्हटलं तर कोणीतरी मदतीला हवंच असतं, आणि त्यात साहेब मला मदत करतात म्हणून एवढं काही सगळं जमतं माझ्याकडून.
दुनिया हमारी रंग बिरंगी दुनिया हमारी.
तर आता बघता बघता आपलं संपूर्ण कपाट आवरलेलं आहे. काही थोडेसे ते सामान आता साहेबांचं त्यांचं ठेवणं आहे चालू, ते बाकीचं खालचं आणि माझं पण खालच्या साईडचं आता थोडं ठेवायचं राहिलेलं आहे. तर चला आता आवरायचं आणि आता पाहते.
की कोणतं काम करावं हे नियोजन मी लावलं.
तर इकडं बघा आवरणं तर झालं, पण.
चला कामं तर होतच राहतील दररोज, त्या कामासोबत तर तुम्हाला पण भेटायचं आहे. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.